नागपूर शहरातील पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत दरोड्यांची तयारी करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांच्या टोळीवर डीबी पथकाने मोठी कारवाई केली आहे.
आम्हाला गोपनीय बातमीदाराने माहिती दिली की काही जे गुन्हेगार आहेत तर ते दरोडा घालण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यांच्याकडे वेपन्स आणि इतर दरोड्यासाठी लागणारे साहित्य देखील आहे. तर त्या माहितीवरून पाचपावली वपोनी राऊत तसेच डीबीची आमच्या टीम, नाना भोगे यांची टीम तसेच मुकेश यादव यांची टीम हे सर्वजण त्या ठिकाणी पोहोचले, त्यांचा शोध घेतला आणि त्या ठिकाणाहून त्यांना दरोड्यासाठी जे लागणारे साहित्य त्याच्या सहित 3 व्यक्तींना ताब्यात घेतले. त्यांनी तिथं पळण्याचा प्रयत्न केला, 3 व्यक्ती ताब्यात मिळाले, 2 तिथून निसटले, त्यांना आम्ही दुसऱ्या दिवशी अरेस्ट केलेलं आहे. याच्यामध्ये हर्षपिंडा आणि चिंचूरकर या 2 गँगचा वाद आहे. तर हे जे आपण ताब्यात घेतलेले जे आरोपी आहेत ते चिंचूरकरच्या गँगचे आहेत आणि हर्षपिंडाचे गँगचे जे मेंबर्स आहेत यांच्यामध्ये एरियामधील वर्चस्वावरून वाद असल्याचं प्रथमदर्शनी आम्हाला दिसत आहे. आपण जे सध्या ताब्यात घेतलेले लोक आहेत तर त्यांचं नाव आहे शुभम मेश्राम, शिवम खोत, मयूर उर्फ दातारे आडतिया, हिमांशू सोनकुवर आणि अभिषेक पराते हे आपण आरोपी ताब्यात घेतलेले आहे. यापैकी बऱ्याच आरोपींचं रेकॉर्ड आहे पूर्वीचं, एक आरोपी वगळता.